Hi, are you Fernando? Hello, hello, hi Vipin. हो, पण रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना. सारी thank you. Vipul, Naresh hi, Virat hi, Appa Ghogre hi, Gokul दादा ब्युटिफुल, thank you. Like करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलला. हाय, कैसे हो जी? मैं ठीक हूँ रमेश जी. गोल्या कुठं आहे? खेळतोय गोल्या, येईल आता मध्ये लुडबुड करायला.
येते पायातला. You very you wear Payal. Shamrao दादा हॅलो. साई रक्षाबंधन झाला का? हो झाला की. नजर का केलं? हो झाला. प्रशांत पाटील, गाव कोणते? मोहोळ आहे जी. पहनते ना विपुल जी. ए हिंदवी, नको लावू दरवाजा. गोल्याला बोलवा. नको, कालवा करते आधीच तर. हॅपी रक्षाबंधन हनुमान दादा. लाईक करत चला पटपट. लाईक केले, thank you Prashant Patil. Like करत चला, सबस्क्राईब करत चला. विनोद कुमार नमस्कार, शुभ रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा विनोद कुमार. हाय, नमस्कार अब्दुल रहमान. मला महाराष्ट्राला मा मोहोळमध्ये कोठे ते नाही सांगू शकत. तुम्ही कुठून बोलताय प्रशांत दादा? Stock market hello. Happy Rakshabandhan Abdul Rahman. मी लाईक केलं, thank you. दीदी जी नमस्ते, आपको रक्षाबंधन पर बहुत बहुत शुभकामनाएं दीदी जी. आप ऐसे हंसते रहो, मुस्कुराते रहो दीदी जी. Thank you my farming Deepak ji, thank you. सांगलीवरून बोलताय प्रशांत दादा. Hi sister, wish you happy Rakshabandhan दीदी जी. Thank you Kavita ji, thank you. आपको भी रक्षाबंधन की बहुत शुभकामनाएं. राकेश दादा नाइस जी, thank you. नजर का खेल इंदापुर, इंदापुर से बात कर रहे हो क्या? Done, thank you Vinod Kumar. Done. या पटपट लाईव्हला स्वागत आहे सर्वांचं. मोहोळमध्ये पाहुणे हो का? म्हणूनच मी विचारलं, तुम्ही विचारताय म्हणून. प्रशांत दादा, राकेश दादा hello. Where are you from दीदी जी? सोलापूर जिल्हा से हो कविता जी. रमेश कुमार, तुम्ही काय करताय असं म्हणायचं आहे काय? ताई कुठून? मोहोळच्या आहोत बी एस. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. या लाईव्हला पटपट आपल्या जे कोणी नवीन असतील, जुने असतील. रोहिणीजी जेवण झालं का? नाही झालं दर्शन दादा, नाही झालं अजून. A S one hello. Suhas Patil माहीत आहे का? नाही हो दादा, एवढे मोहोळमधली जास्त माहिती नाही मला, पण जास्त अशी माहिती नाही बरं का. सबस्क्राईब करायला विसरू नका जे कोणी नवीन असेल. ताई तू तर माझ्या जिल्ह्यातून हो का? बी एस तुम्ही कोणत्या गावचे आहात? सी ए फाउंडेशन चांगले दिसता तुम्ही, thank you. आपला बिहार से नहीं जी, मैं नहीं हूँ बिहार से. प्रशांत पाटील पोलीस आहेत हो का? एवढं मला खरंच काय माहीत नाही. छान दिसतं, thank you C A found foundation. विशाल दादा गुड मॉर्निंग. पिराजी गायकवाड हाय, सोलापूर हो का? सोलापूरमधून बोलताय का? लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. एकशे बारा जण आहेत आपल्या लाईव्हला, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मैं बिहार से हूँ. अच्छा जी, आप बिहार से हो रमेश जी, स्वागत है आपका हमारे लाइव पे. बरं असू दे प्रशांत दादा. ओके. तुम्ही कुठे राहता? मोहोळला राहतो, करमाळा तालुका, सोलापूर जिल्हा. हो का बी एस? अरे माऊलीसारखी माया, ताईसारखी प्रेम तुझ्या राखीच्या धाग्यात जुळतो. आपलं नेम तुझं हास्य असंच खुलून राहो, आयुष्यात आनंदाची राख जुळू नये. राखी बंधनाच्या या पावन दिवशी माझ्याकडून तुला हार्दिक, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आरिफ शेख. रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. Thank you Ramesh दादा. हा सिया फाउंडेशन. ओके. श्रीकिशन, माझे लाडके रोहिणी, तुला रक्षानिमित्त खूप खूप शुभेच्छा. Thank you Shri Shri Kishan दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधनच्या. Sanvi fun city hi. A S one hello. Ramakrishna Hari माऊली ताई नमस्कार. आरिफ शेख, बंधू कर्जत जामखेड तिथून बोलताय का? बंधू शेलार, सोचा आपसे मराठी सी. अच्छा जी रमेश जी, मराठी सीखना है. मोठा कुरनूर, मोठा कुरनूर. संतोष दादा नांदेडवरून बोलताय. स्वागत आहे जे कोणी नवीन आहेत आपल्या लाईव्हला. शुभम दादा, आज तुम्ही खूप घाण दिसता. ओके, ठीक आहे दादा. Arif Shaikh like done, thank you. Matrubhumi agro, Matrubhumi agro वहिनी काय मस्त दिसते का. Thank you दादा. हॅपी रक्षाबंधन चेतन दादा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला रक्षाबंधनच्या. Thank you B S, thank you subscribe केल्याबद्दल. सांगली इस्लामपूरवरून आहे. ओके आरिफ खान, सांगली इस्लामपूरवरून आहे. हो का दादा? बेन पिन करो ठाकुर जी, सब्सक्राइब करना है क्या? मराठी हमें अच्छा लगता है. अच्छा, अच्छी बात है, बिहार से हो, मराठी अच्छी लगती है आपको. रमेश जी, ताई आवाज येत नाही. आवाज येत नाही का प्रकाश दादा? आसमा हॅलो, तुम्ही खूप घाण दिसतात. ओके बी एस ताई, दोन number like done, thank you. Pin दीजिए. अस्मा खान जी, मैं बाद में सब्सक्राइब करना है क्या अस्मा जी? लाईक करत चला, पटपट सबस्क्राईब करत चला. हाँ जी, the art of संतोष, ठीक है, मैं कर दूंगी आसमा खान. आ, किसी भी वीडियो पर कमेंट कर देना, मैं रिटर्न रिटर्न कर दूंगी. मैं सपोर्ट करो, पिन करो. ओके ठीक है ठाकुर जी, आ, किसी भी वीडियो पर मेरे कमेंट करो तो बाद में मैं सब्सक्राइब कर दूंगी. The art of Santosh ji hello, like कर देना फटाफट, सब्सक्राइब कर देना कोई नया हो तो चैनल पे. लाईक करत चला पटपट.
चल ताई, मी येतो नंतर, कंपनीत काम चालू. हो का दादा? म्हणजे हो का बी एस दादा? आठ संतोष, माझे चॅनल सबस्क्राईब करा. ओके, ठीक आहे संतोष दादा, कमेंट करा. हॅपी रक्षाबंधन अर्जुन शिंदे, खूप खूप शुभेच्छा तुम्हालाही. नरसिंह दादा हाय. नमस्कार विकास आप्पा. प्रिन्स राज हाय. ठीक है ठाकुर जी, कमेंट कर देना, मैं बाद में सब्सक्राइब कर दूंगी. अस्सलाम वालेकुम नरसिंह. अशोक दादा हाय. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. विकास अप्पा सर मोबाईल का मागत आहे? काय माहित नाही, लाईव्ह मध्ये कोणी नंबर देत नसतं बरं का, असंच करतात लोक. अभिजित टूल हाय. अभिजित दादा, लाईक करत चला पटपट. आम्ही शेतकरी बोलला ना, आम्ही पण शेतकरी सोलापूरकर आहोत. विकास आप्पा ऑफिशियल, लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला नवीन आहात तर आपल्या चॅनलला. हे काही भाषा मला येतच नाही बरं का. कहाँ से हो? सोलापुर जिला से हो. Prince Raj, like done, thank you. Vikas Appa, like subscribe कर देना जो भी चैनल नए हो तो. रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. गायकवाड साहेब, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्म हो. अख्तर शेख हाय. रक्षाबंधन हार्दिक शुभेच्छा. I P S officer, खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधनच्या तुम्हालाही. I P S officer, like करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. या पटपट लाईव्हला. झालं का जेवण? नाही झालं. तुमचं झालं का अख्तर शेख? हॅलो दादा.
अनिल दादा, बंधू शेलार हॅलो. नाही ना, हो का दादा? थोडा नेटवर्क प्रॉब्लेम आहे बरं का. नेटवर्क प्रॉब्लेम आहे, तुम्हाला माझा आवाज येत असेल तर प्रॉब्लेम आहे बरं का. देवानंद हाय. मी Devanand hello. Nehru Nehru hello. Like subscribe करत चला. नेटवर्क प्रॉब्लेम आहे बरं का आमच्याकडे. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करा. एकशे चोवीस जण आहे. तुझं नाव काय? रोहिणी आहे नेवा देवानंदजी. जेवण झालं का? नाही अजून झालं. यशवंत कदम, तुमचं झालं का जेवण? रक्षाबंधनच्या खूप शुभेच्छा संदीप देशमुख तुम्हालाही. वृंदावन वासी हाय. नाही हो का दादा? नाही जेवण झालं. देवानंद कुठून बोलता? मोहोळचे आहोत आम्ही. कुठून बोलता? आपलं गाव कोणतं? मोहोळ आहे अख्तर शेख. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला. बत्तीस शिराळ हो का? धर्मेश दादा हॅपी राखी, हॅपी रक्षण. तालुका कोणता आहे? मोहोळच आहे. मोहोळ तालुका सांगते मी. गौरव दादा हाय. लाईक करत चला पटपट. लाईक केलं. रावसाहेब जाधव thank you. Akhtar काय करता तुम्ही? काय जॉब नाही करत. धर्मेश दादा लाईक ना, thank you. माझा फोन का उचलत नाही? हो का आदिनाथ दादा, तुम्ही माझ्या ओळखीचे आहात का? माझा फोन का उचलत नाही? तुम्ही माझ्या ओळखीचे आहात का कोणी? हो, सर्दी झालेले. तुम्ही कुठे राहता? मोहोळच्या आहोत. गणेश दादा हाय. आदिनाथ दादा हो. शशिकांत दादा कुठून आहे? मी मोहोळचे आहे. तुम्ही कुठून बोलता ते सांगत चला. आमच्या इकडे थोडा नेटवर्क प्रॉब्लेम चालू आहे बरं का.
विसरले का इतक्या? हो ना आदिनाथ दादा. रावसाहेब हो दादा, सर्दी झाली. देवानंद, तुम्ही काय करता सध्या? काय नाव, घरीच असतो आम्ही. जय भीम बाबराव रावसाहेब, जय भीम दादा. सॉरी बर का. बीड, गणेश दादा बीडवरून बोलताय. मी कैज कैजवरून बोलताय. शशिकांत धुळे जिल्ह्यातील आहात का? सॉरी. लाईक करत चला पटपट. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करा. तुम्ही खूप छान दिसता. Thank you Devanandji. थोडा नेटवर्क प्रॉब्लेम आहे आणि आधीमध्ये असं फोन आला की ते बंदच होतं यूट्यूब. कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर सॉरी. प्रकाश दादा जय भीम. अख्तर शेख हॅलो. हा मोल्डी हाय. बमन सोनवणे हाय. सॉरी. लाईक सबस्क्राईब करत चला पटपट. गोळ्या औषधे घेतली की नाहीत? <laughs> नाहीत बर का. अख्तर शेख हाय. दीपक दादा हाय. लाईक करत चला पटपट. अनिल खोट हाय.
Please share me contact. तो ये रक्षाबंधन के लिए होती गाना. राऊत अशोक काय लिहिले? ओडे पवित्रा हाय. गायकवाड दादा हॅलो. सखाराम दादा जय श्री कृष्णा. लाईक करत चला पटपट, सबस्क्राईब करत चला, सपोर्ट करो. ठीक है, आ, कोई भी वीडियो पर कमेंट कर देना, सबस्क्राईब कर दूंगी. कुठले आहेस तू? मोहोळचे आहे. वसंत ताई जय शिवराय. राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा तुम्हाला, खूप शुभेच्छा वसंत कनके. भानुदास दादा हाय. रोहिणी हॅलो. हो, नेटचा प्रॉब्लेम आहे आमच्याकडे. आभाळ आले की असंच होतं, मोबाईल चालत नाही. डायड ओके, ठीक आहे, बंद करते मी. हार्दिक शुभेच्छा अख्तर, काय चाललंय? Thank you Vasant Kanke. मी घेते कारण आता सध्या खूपच हे झालंय, नेटवर्क प्रॉब्लेम आहे.